आठवण येते गावाकडची, आठवण येते गावाकडची. बालपणीच्या मित्रांची, सोबत खेळलेल्या खेळाची, गोट्या विट्टी दांडू आणि सुरुपाट्याची आठवण येते गावाकडची, आठवण येते गावाकडची. शाळेमधील फळ्याची, गुरुजींनी मारलेल्या छडीची, वर्गामधील बाकांची आठवण येते गावाकडची, आठवण येते गावाकडची. घरापुढच्या अंगणाची, घरामधल्या चुलीची, चुलीवरल्या भाकरीची आठवण येते गावाकडची, आठवण येते गावाकडची. वडाच्या पारंब्याची, पारंब्याला घेतलेल्या झोक्यांची, मोहरलेल्या आंब्याची आठवण येते गावाकडची, आठवण येते गावाकडची, आठवण येते गावाकडची.